वन्दे मातरम्, वन्दे मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्, वन्दे मातरम्। शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्।
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
चष्मा कुठे? आपणा सर्वांना विदित आहे की बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित आनंद मठ या कादंबरीतील व भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील कोट्यवधी भारतीयांचा युद्धघोष बनलेल्या आणि भारतीय जनतेला प्रेरणा देणाऱ्या ऐतिहासिक वंदे मातरम गीतास दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. या ऐतिहासिक पर्वानिमित्त वंदे मातरम या संपूर्ण गीताचे आपण आता पुन्हा गायन करू.
हि दुर्गा दशप्रहरणधारिणी कमला कमलदलविहारिणी वाणी विद्यादायिनी नमामि त्वां नमामि कमलाम् अमला अतुला सुजला सुफला मातरम् वन्दे मातरम्। श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणी धरणी मातरं वन्दे मातरम् वन्दे मातरम्।
अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय महोदय सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शहाण्णव महाराष्ट्र जनविश्वास तरतुदींची सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती देण्यात यावी.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री.
चालू आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे ता तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक अकरा मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवते.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय महसूल मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक दहा महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय पणन मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताचे संविधानाचे अनुच्छेद दोन हजार तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसच्या अध्यादेश क्रमांक नऊ महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनिमय सुधारणा अध्यादेश क्रमांक अध्यक्ष अध्यादेश वीस पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय ग्रामविकास व पंचायत राज मंत्री.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोन हजार तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक बारा, महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय कामगार मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक आठ महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवा शर्तीचे विनियम सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या सादर करणे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक सात महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस या सभा या सभागृहासमोर ठेवतो.
सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत. पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत. पुरवणी मागण्यांचे कसं मांडा.
मी सॉरी, मला माफ करा. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो. असे करत असताना सभागृहाच्या असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे पाच व दोनशे तीन खंड तीन खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राच्या माननीय राज्यपाल महोदयांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सन्माननीय सभागृहास केली आहे.
सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत. पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र मान्य सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून तसेच टपालखान्याद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक दहा व अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तसेच दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील.
अध्यादेश पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक सात महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस मी सभागृहाच्या पटलावर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर मांडण्यात आला.
विधानसभेने संमत केलेल्या विधेयकाला विधान परिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याचे जाहीर करणे.
सचिव वाचून दाखवा.
खालील विधेयक विधान परिषदेने कोणत्याही सुधारणेशिवाय संमत केले. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक ऐंशी. खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी आणि एक्क्याऐंशी. अध्यक्ष आणि सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे.
मी महाराष्ट्र विधानसभा नियम आठच्या पोट नियम एक अन्वये खालील सदस्यांची सभाध्यक्षांच्या तालिकेवर नामनियुक्ती करतो. श्री चैनसुख संचेती विधानसभा सदस्य, श्री किशोर अप्पा पाटील विधानसभा सदस्य, श्रीमती सरोज अहिरे विधानसभा सदस्य, डॉक्टर राहुल पाटील विधानसभा सदस्य, श्री उत्तमराव जानकर विधानसभा सदस्य, श्री रामदास मसराम विधानसभा सदस्य, श्री समीर कुणावार विधानसभा सदस्य.
शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणनव्वद.
महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणनव्वद महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवा शर्तीचे विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणनव्वद महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवा शर्तीचे विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणनव्वद महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवा शर्तीचे विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? हो, अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणनव्वद महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवा शर्तीचे विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणनव्वद महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवा शर्तीचे विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक ब्याण्णव.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक ब्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रश्न असा प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक ब्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक ब्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्तता व्यवस्था दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक ब्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रम क्रमांक ब्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था दुसरे सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याण्णव.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याण्णव महाराष्ट्र कृषी उत्पन्न कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याण्णव महाराष्ट्र कृषी उत्पन्न प- पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याण्णव महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभेचे विधेयक क्रमांक त्र्याण्णव महाराष्ट्र कृषी उत्पन्न उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याण्णव महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंच्याण्णव.
महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंच्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंच्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंच्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्व विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंच्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंच्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शहाण्णव.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शहाण्णव महाराष्ट्र जनविश्वास तरतुदींची सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शहाण्णव महाराष्ट्र जन विश्वस विश्वास तरतुदींची सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शहाण्णव महाराष्ट्र जन विश्वास तरतुदींची सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शहाण्णव महाराष्ट्र जनविश्वास तरतुदींची सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शहाण्णव महाराष्ट्र जन विश्वास तरतुदींची सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्त्याण्णव.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्त्याण्णव महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की दोन सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्त्याण्णव महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की दोन सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्त्याण्णव महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्त्याण्णव महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्त्याण्णव महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले. घोषणा. सर्व सन्मान्य सदस्यांना कळवण्यात येते की भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तर पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्ती भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधानसभा सभागृहात झालेल्या चर्चेला माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तरादाखल केलेले भाषण पुस्तक स्वरूपात महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल श्री आचार्य देवव्रतजी यांच्या शुभहस्ते मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी माननीय राज्यपाल महोदयांचे कार्यालय व निवासस्थान लोकभवन सिल्वर सिव्हिल लाईन्स नागपूर येथे समारंभपूर्वक प्रकाशित करण्यात येत आहे. सर्व सन्मान्य सदस्यांनी या पुस्तक प्रकाशन सोहळ्यास उपस्थित राहावे. कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका संबंधित विधिमंडळ पक्ष कार्यालयाकडून आपल्याला वितरित करण्यात येत आहेत. कार्यक्रमस्थळी पंधरा मिनिटे अगोदर आसनास्थ व्हावे. घोषणा. दोन मिनिट. आपणा सर्वांना विदित आहे की राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे दरवर्षी महाराष्ट्र विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशन कालावधीत राज्यातील विद्यापीठां पीठातील राज्यशास्त्र व लोकप्रशासन या विषयांचा अभ्यास करणाऱ्या पद पदवी पद पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी संसदीय अभ्यास वर्गाचे आयोजन करण्यात येते. त्यानुसार या वर्षीसुद्धा दिनांक नऊ ते तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एक्कावन्नाव्या संसदीय अभ्यास वर्गाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर संसदीय अभ्यास वर्गाचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते व सर्व सन्मान्य मान्यवरांच्या सन्मान्य उपस्थितीत मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता विधान परिषद सभागृह, विधान भवन मुंबई, विधान भवन नागपूर येथे हो होणार आहे. संसदीय अभ्यास वर्गासंबंधीची निमंत्रण पत्रिका व कार्यक्रम पत्रिका सर्व माननीय सदस्यांना त्यांच्यासाठी राखून ठेवण्यात आलेल्या टपालखानाद्वारे वितरित करण्यात आली आहे. तरी सर्व माननीय सदस्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी संसदीय अभ्यास वर्गास उपस्थित राहून व्याख्यानाचा लाभ घ्यावा.
अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र एकत्रीकरणाच्या नंतर आपण ठरलेलं होतं की कमीत कमी दोन महिने या अधिवेशन नागपूरमध्ये व्हावं. पण ठीक आहे, आमचे मित्र ज्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेस ते दोन महिन्याचे करायचे, एक महिन्यात अधिवेशन व्हायचं. पण मला असं वाटतं अध्यक्ष महाराज की आपण आज पुरवणी मागण्या हे पण सादर करून टाक, म्हणजे आज मांडलेलं आहे अध्यक्ष महाराज, आणि सगळे बिलं पण आहे. अध्यक्ष महाराज, सरकारला एवढी घाई काय इथून पळून जायची? आपलं मी एक पेपरला बातमी वाचली होती की आचारसंहिता लागतील, हे लागतील. अध्यक्ष महाराज, चाललेली प्रोसेस आहे ना. पण विधिमंडळाचं कामकाज सरकारला पुरवणी मागण्याच मंजूर करायची असतील तर मग काय करायचं अध्यक्ष महाराज?
ठीक ठीक नानाभाऊ, आपण यापूर्वी पीठासीन अधिकारी म्हणून कार्य केलं असल्यामुळे माझा असं समज आहे की आपल्याला माहिती आहे सभागृहात होणाऱ्या कामकाजासंदर्भात आपण बी एस सीमध्ये संपूर्ण चर्चा करतो आणि सहमताने आपण निर्णय घेतो.
एक दिवसाचं सेंट्रल हॉलला मीटिंग बोलवा.
आपण या बी एस सीला उपस्थित नव्हतात, त्याची कारणं काही वेगळी असतील, परंतु परंतु बी एस सीमध्ये या संदर्भात सर्वांच्या सहमतीने मी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला या विषयावर अधिक बोलायला देणार नाही. शोक प्रस्ताव बसून घ्या. भास्कररावांना बोलू द्या. बसून.